त्यावर आले आणि अ, त्यांनी मला पा पाणी बॉटल मागितली. आता म्हटलं गिऱ्हाईक आहे, तर पाणी बॉटल मी त्याला दिली. अ, पाणी बॉटल दिल्यानंतर त्यांनी मला पन्नास रुपयाची नोट दिली. तर मी चाळीस रुपये माघारी देण्यासाठी खाली वाकले, तर तेवढ्यात त्यांनी माझ्या गळ्यातला गंठण हिसकून पळून लगेच गाडी गाडीवर बसला आणि पळून गेले. आणि अ, त्यांच्या तोंडाला मास्क लावलेला होता आणि पुढच्यांनी टोपी घातलेली आणि तोंडाला असा रुमाल. साधारणतः अठरा ग्रॅम सहाशे मिली. किंमत साधारणतः एक लाख सत्तर हजारापर्यंत असेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.